नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्याशी एक स्पेशल रेसिपी शेअर करणार आहे. ती रेसिपी माझी अतिशय आवडती आहे. तो पदार्थ मला खूप आवडतो पर्सनली. आपण उपवासाचे अनेक पदार्थ याआधी बघितले. साबुदाण्याचा वडा मी तुम्हाला दाखवला, त्याच्यानंतर मी तुम्हाला कच्च्या केळ्याचा किस पण दाखवला. पण आजचा पदार्थ घरोघरी केला जाणारा अगदी कॉमन पदार्थ जरी असला तरी तो माझ्या पद्धतीने कसा करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तो माझा आवडता पदार्थ म्हणजे उपवासाचं थालीपीठ. तर त्याच्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण आता बघूया. आता हे उपवासाचं थालीपीठ करण्यासाठी मी हे एक बोल घेतला आहे, याच्यामध्ये आपल्याला ते भिजवायचं आहे. हे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे छान कुकरला लावून उकडून घेतलेले आहेत आणि हे जाड किसणीने किसलेले आहेत. म्हणजे मॅश पण करतात बटाटे बरेचदा, पण मी मॅश नाही करत, मी ते किसून घेते आणि ते छान मिळून येतात. दाण्याचं कूट आपल्याला लागणार आहे, ते ऐच्छिक आहे, म्हणजे किती घ्यायचं हे तुम्ही ठरवू शकता. हा अर्धी वाटी साबुदाणा भिजवला तर तो एक वाटी झालेला आहे, तो घेतलेला एक वाटी. मीठ लागेल आपल्याला, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, साजूक तूप आपल्याला हे थालीपीठ भाजण्यासाठी लागेल. मी जिरं घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर ही उपवासाची भाजणी आहे. ही उपवासाची भाजणी वेगवेगळ्या कंपन्यांनी बनवलेली आहे, त्या कुठल्याही कंपन्यांची तुम्ही घेऊ शकता किंवा याच्याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ पण घेऊ शकता. तर ही मी उपवासाची भाजणी घेतलेली आहे. तर असं हे सगळं साहित्य आहे. हे मी आता थालीपीठासाठीचं जे पीठ आहे ते भिजवते. आता आपण हे पीठ भिजवायला सुरुवात करू. मी आधी साबुदाणा घेते. आता हा बटाटा आपल्याला किती लागेल हे आपण ठरवू शकतो. हे दोन बटाटे आहेत तर एवढे लागतील का बघूया आपण. हे प्रमाण तुम्ही वेगवेगळं पण ठरवू शकता, कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर ही थालीपीठाची भाजणी मी एवढी घेणार नाही, मी थोडीशी ठेवते वगळून, वाटलं तर आपण ॲड करूया. आता शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, थोडंसं ठेवलं आहे मी वगळून, एवढं पुरेसं आहे. आता ही मिरच्या मी दोन मिरच्या घेतल्या होत्या चिरून, तर मला वाटतं एवढ्या पुरेशा आहेत. मीठ घालते, ह्याच्यात सैंधव मीठ पण घालू शकता तुम्ही. आता हे जिरं आहे, साधं जिरं आहे, तुम्ही भाजून पण घेऊ शकता, पण मी हे साधंच घेतलं आहे. हे मी थोडं हातावर चुरडून घालणार आहे.
जिरं छानच लागतं, तुम्ही जिऱ्याची पावडर पण घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर भरपूर घालायची, ती मी सगळी घेतली. आता मी हे छान मिक्स करून घेते. आणि आता हाताने मळून पण घ्यायचं आहे आपल्याला थोडं मिक्स केल्यावर. आणि तुम्हाला अजून एक सांगते की हे समजा असं वाटलं की कोरडं होत आहे, म्हणूनच मी हे पाणी इथं ठेवलं आहे. कोरडं होत आहे असं जर वाटलं तर तुम्ही पाण्याचा उपयोग करू शकता. तो अगदीच थोडा करायचा असतो, पण तो करू शकता. तर हे असं मी उपवासाच्या थालीपीठाचं जे पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे सगळ्या गोष्टी मिक्स करून. आता मला तुम्हाला हे सांगायचं की याच्यामध्ये मी अगदी थोडं म्हणजे पाववाटी पाणी वापरायला लागलं मला, कारण हे जी भाजणीचं पीठ होतं हे थोडं कोरडं पडलं त्याला, तर मी थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे त्याला. तर आता आपण गॅसकडे जाऊया आणि हे थालीपीठ करूया. आता मी पोलपाटावर हा बटर पेपर घेतलेला आहे, याच्यावर मी थालीपीठ थापते आणि मग ते तव्यावर आपण टाकूया. मी हाताला आधी तूप लावून घेते आणि या बटर पेपरवर पण थोडंसं तूप मी घालणार आहे, म्हणजे ते थालीपीठ चिकटणार नाही. ही थालीपीठं खूप मोठी मोठी मी घालत नाही, छोटी छोटीच घालते. आणि हे थोडंसं जाडसर करायचं असतं, म्हणजे एरवी आपण पातळ करतो थालीपीठ, पण हे जाडसर छान लागतं उलट जास्ती. थोडंसं चपटं करून घेते हातावर. त्याला मध्ये एक होल केलेला आहे मी. आता आपण हे तवा तापवूया आधी आणि मग त्याच्यावर हे घालूया. हा तवा छान तापलेला आहे, याच्या खाली गॅस लावला होता मी मगाशीच. थोडं तूप घालते.
आता हे थालीपीठ मी याच्यावर घालते. आता याच्यावर मी परत तूप घालते. दोन्हीकडनं आपल्याला हे छान भाजायचं आहे. थोडा मी गॅस कमी करते आणि याच्यावर हे झाकण ठेवते. First class. आता हे दुसऱ्या साईडने आपल्याला भाजायचं आहे, याच्यावर परत झाकण ठेवते. आता हे झालंय का बघूया आपण. अजून व्हायचं आहे. आता मी थोडा गॅस मोठा करते. आता हे अजून छान कुरकुरीत होऊ शकतं. छान बटाटा, भाजणी, कोथिंबीर, मिरची, साबुदाणा सगळं त्याच्यात दिसतंय. हां, याच्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे कधी कधी म्हणजे माझ्या बाबतीत पण असं झालेलं आहे की हे तुटतं कधी कधी करताना. तर त्याच्यामध्ये काय करायचं की साबुदाणा थोडं जास्ती पाणी घालून भिजवायचा. नॉर्मली आपण भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं जास्ती पाणी घालायचं. आणि म्हणूनच मी तो बटाटा किसून पण घेते. आणि तो खूप मळून घ्यायचं. हे पीठ व्यवस्थित मळल्या गेलं की तुटायची शक्यता थोडी कमी होते तुमची. आता हे झालेलं आहे आपलं, उलटून बघते. परफेक्ट. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतलं आहे, याच्याबरोबर दही घेतलं आहे छान. आता आपण याचं टेस्टिंग करूया. खूप छान क्रिस्पी झाला आहे, खमंग झाला आहे. तर असं आपलं हे उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ, त्याच्यामध्ये आपण साबुदाणा आणि बटाटा पण घातलाय, दाण्याचं कूट घातलंय, हे तयार आहे. आमच्याकडे हे सगळ्यांना खूप आवडतं. कधी कधी आम्ही ब्रेकफास्टला पण एक वेगळा पदार्थ म्हणून, गंमत म्हणून करतो, उपास नसला तरी. तर मी आता टेस्ट करून बघते. हे दह्याबरोबरच खाणं मॅन्डेटरी आहे. खूप सुंदर लागतं दह्याबरोबर, किंवा चिंचेची चटणी, पण चिंचेची चटणी उपवासाला चालत नाही असं मला वाटतं. छान झालाय, कुरकुरीत झालाय आणि सगळ्या वस्तूंची टेस्ट छान लागली. त्याच्यामध्ये दाण्याच्या कुटाचा बाईट पण येतोय मध्ये मध्ये, त्याच्यामुळे ते अजूनच छान लागतात.
हे थालीपीठ मला पहिल्यांदा माझ्या सासूबाईंनी शिकवलं. मला अजिबात येत नव्हतं आणि हे खूप कठीण आहे असं मला वाटायचं, पण त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक मी त्यांच्याकडनं शिकले, पण हे थालीपीठ करणं ही त्यांची खासियत आहे. त्याच्यामुळे मला आज त्यांची खरंच मनापासून आठवण येते. काकू नागपूरला असतात आणि आता त्या जेव्हा येतील तेव्हा मी नक्कीच हे करून त्यांना खाऊ घालेन. माझा जर हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.